प्रथमेश हेरेकर आणि आदित्य कल्लोळी यांच्या गोलच्या बळावर पाटाकडील तालीम मंडळानं पारंपरिक प्रतिस्पर्धी प्रॅक्टिस क्लबवर दोन एक अशा गोल फरकानं विजय मिळवला. तत्पूर्वी संध्यामठ तरुण मंडळ आणि उत्तरेश्वर प्रासादिक संघातील सामना संध्यामठनं पाच चार अशा गोल फरकानं जिंकला. छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरू असलेल्या के एस ए चषकाचा फुटबॉल रसिकांनी आनंद घेतला. Kolhapur स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीनं छत्रपती शाहू स्टेडियमवर फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेदरम्यान आज प्रॅक्टिस फुटबॉल क्लब आणि पाटाकडील तालीम मंडळ संघात सामना झाला. पूर्वार्धात सामन्याच्या पाचव्या मिनिटाला पीटीएमच्या प्रथमेश हेरेकर यानं गोल नोंदवत आघाडी घेतली. दरम्यान प्रॅक्टिसच्या राजा छेत्री यानं एकोणचाळीसाव्या मिनिटाला गोल नोंदवत सामना बरोबरीत आणला. उत्तरार्धात सामना जिंकण्याच्या उद्देशानं दोन्ही संघांकडून आक्रमक खेळाचं प्रदर्शन घडलं. दरम्यान सामन्याच्या एकसष्टाव्या मिनिटाला पीटीएमच्या आदित्य कल्लोळीनं गोल नोंदवत संघाला दोन एक अशी आघाडी मिळवून दिली. अखेर हा सामना पीटीएम संघानं दोन एक असा गोल फरकानं जिंकला. तत्पूर्वी संध्यामठ तरुण मंडळ आणि उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम संघात सामना झाला. संध्यामठकडून चंदन गवळी, कपिल शिंदे यांनी प्रत्येकी एक तर सिद्धेश साठेनं तीन गोल नोंदवले. उत्तरेश्वरकडून संकेत जाधवनं एक तर यश चव्हाणनं तीन गोल नोंदवले. अखेर संध्यामठनं पाच चार अशा गोल फरकानं हा सामना जिंकला.